मी जे काही केलंय किंवा आत्तापर्यंत जे काही अचीव्ह करतोय त्यामागे माझ्या कामापेक्षा जास्त माझ्या घरच्यांचा आणि स्पेशली माझ्या बायकोचा अ, खूप मोठा हात आहे. कारण अ, ती सतत प्रे करत असते की तुझं गाणं छान होऊ दे, तुझं गाणं अ, ब- चांगलं लोकांना आवडू देत.
नमस्कार, मी कस्तुरी, Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर रोहित ह्या नावाची आता चर्चा, त्याची गाणी हे बरंच आता trending मध्ये येते. खरं तर रोहित रील्सवरती फक्त एकच आवाज आहे, Rohit Rautची गाणी आणि तुझा फॅन फॉलोईंग म्हणजे लहानग्यांपासून मोठ्यांपर्यंत. ही खरं तर एक जादू कमाल तुझ्या आवाजाची आहे. अशी गाणी आपल्या वाटेला येतात जेव्हा आपण म्हणतो की Rohit Raut आता खूप बदललाय, तो खूप मोठा झालाय, पण तो अजून जमिनीवरच आहे. ते फॅन्स फॉलोईंग पण तुझे तेच सांगतात. तुला तेव्हा काय वाटतं की नाही आता जे माझ्या वाटेला येते ते सगळं हॅपनिंग होते, काय वाटतं ते?
सर्वप्रथम माझ्यासाठी इतक्या सुंदर शब्दांचा वापर केल्याबद्दल धन्यवाद. आणि अ, खरंच फार छान वाटतं जेव्हा आपली गाणी आपण लहानपणीपासून, मी पकडतो, अ, आपण लहानपणीपासून ज्या गोष्टीसाठी किंवा ज्या अ, एका पोझिशनसाठी मेहनत करत असतो आणि अ, आपण त्या दिशेने करेक्ट चाललोय की नाही हे आपल्याला आपल्या रसिकांकडनंच कळतं, आपल्या प्रेक्षकांकडनं कळतं. आता जेव्हा अ, तुम्ही म्हणालात तसं ब- इन्स्टावर प्रत्येक trending ऑडिओमध्ये जेव्हा माझा आवाज मला ऐकू येतो किंवा नाव माझं दिसतं कुठल्याही रिमिक्समध्ये, तेव्हा खरंच फार छान वाटतं आपल्याला जेन्युअनली. कारण लहानपणीची जी माझी अ, कारकीर्द असेल किंवा लहानपणी जे जे मला प्रेम मिळालं ते माझ्या त्या निरागसतेसाठी आणि अ, त्यावेळेस मी केलेल्या मेहनतीसाठी आहे. आता जे मी प्रेम मिळवतोय ते मी त्याच्यानंतर मी मेहनत केली आहे की नाही, मी व्यवस्थित काम करतोय की नाही याची पोचपावती आहे असं मला वाटतं. सो खरंच फार ग्रेटफुल आहे मी की अ, लोक एवढं प्रेम देत आहेत आणि अ, लोकांमुळे अ, एवढं नाही, खरं तर आम्ही कितीही गाणी गायलो किंवा काहीही केलं आम्ही तरीही जोपर्यंत ऑडियन्स त्याला अप्रूव्ह करत नाही, जोपर्यंत ते प्रेक्षकांना आवडत नाही, तोपर्यंत मला असं वाटतं की ते अ, लोकांच्या मनामनापर्यंत पोहोचत नाही. So I am eternally grateful सगळ्या प्रेक्षकांचा की त्यांच्यामुळे अ, आम्हाला आज सगळं हे प्रेम मिळतंय. आणि अ, मला असं वाटतं की हा बदल पॉझिटिव्ह वेने मी अ, घेतोय आणि खरंच अ, देवाचे आभार मानतो की अ, एक आपण म्हणतो ना की लग्नानंतर तुमचं आयुष्य बदलतं किंवा लग्नानंतर एक स्त्री जेव्हा, लक्ष्मी जेव्हा तुमच्या घरात येते तेव्हा त्या लक्ष्मीच्या पावलांनी तुमच्याकडे बऱ्याच गोष्टी येतात. So this is not mine. मी जे काही केलंय किंवा आत्तापर्यंत जे काही अचीव्ह करतोय त्यामागे माझ्या कामापेक्षा जास्त माझ्या घरच्यांचा आणि स्पेशली माझ्या बायकोचा अ, खूप मोठा हात आहे. कारण अ, ती सतत प्रे करत असते की तुझं गाणं छान होऊ दे, तुझं गाणं ब- चांगलं लोकांना आवडू देत आणि एव्हरी रेकॉर्डिंगच्या आधी बेस्ट ऑफ लक करून घरातनं पाठवणं किंवा मे it is it is something ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या Exactly exactly.
म्हणजे बायको आपल्या नवऱ्यासाठी काय काय करते kind of.
So मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी त्यामुळे होतात, कारण तुम्ही एकटं काहीच करू शकत नाही.
हा. नाही.
तुम्हाला दोस्तांची आणि अ, मित्रांची खूप गरज असते आणि I am just grateful की माझ्या आजूबाजूला असे छान मित्र आणि चांगली फॅमिली.
Rohit Raut आता बरेचसे शो करतोय, बाहेरगावचे बरेचसे दौरे होत आहेत, पण ही वेगवेगळ्या जॉनरची गाणी आम्हाला रोहित राऊतकडून ऐकायला मिळत आहेत. तू किती ही गाणी एन्जॉय करतो आणि तुझे आता स्वप्न पूर्ण होतात, कारण का तू एक मागे पोस्ट टाकली होती की फायनली अजय अतुल दादा बरोबर तू आता शो करतोयस. सो हा सगळा प्रवास म्हणजे जसं तू मगाशी म्हणालास की मी लहान होतो तेव्हाचा वेगळा आवाज, आत्ताचा हा सगळा प्रवास जेव्हा मागे वळून आपण बघतो, काय वाटतं?
मला असं वाटतं की मी अ, ब- मागे वळून फार कमी वेळेला बघितलंय, पण मला अ, ब- हे सांगायला फार आवडेल आणि मला हे कबूल करायलाही फार आवडेल की मला मी आधी केलेल्या कामांपेक्षा मी आत्ता जी कामं करतोय मला त्यामध्ये खूप जास्त मजा येते. कारण अ, आत्ताचं मला मिळालेलं प्रत्येक काम किंवा प्रत्येक गाणं हे माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. कारण आता आपण बघतोय की सोशल मीडिया आणि अ, ह्या सगळ्या गोष्टींमुळे कॉम्पिटिशन खूप आहे आणि अ, ब- जी चांगली गोष्ट आहे, कारण जी टॅलेंटेड माणसं आपल्याकडे महाराष्ट्रात, भारतात आहेत, ती प्रत्येक अ, तो प्रत्येक टॅलेंटेड माणूस तो पुढे येतोय आणि अ, तो जेव्हा पुढे येतोय ना, तेव्हा जर तुम्ही आधीपासून रेसमध्ये असाल किंवा तुम्ही आधीपासून जर अ, काम करत असाल तर तुम्हाला सतत नव्याने लोकांना प्रूव्ह करणं किंवा सतत नव्याने स्वतःला हे प्रूव्ह करणं की आपण अजूनही काम करू शकतो किंवा आपण अजूनही रेलेव्हंट राहू शकतो, हे मला असं वाटतं की जास्त अ, लक्ष देण्याचं अ, काम आहे. सो मी त्या गोष्टींवर लक्ष देतो आणि I always thanks God की मला कामं मिळत आहेत आणि मी कामं करतोय. कारण अ, आता आपल्याला अ, प्रत्येक काम जे आपल्याला मिळणार आहे ते एक काम एक सोनेरी संधी असल्यासारखं आहे आणि कुठलं कुठलं काम लोकांना कुठल्या पद्धतीने आवडेल आणि कुठल्या पद्धतीने लोक त्याला डोक्यावर उचलून धरतील हे आपण कधीच नाही सांगू शकत. सो त्या हिशोबानेच कामं सुरू आहेत.
खरं तर दोस्ती यारी आहे, मित्रांचं गाणं आहे. तुझ्या आयुष्यातला असा एखादा मित्र की ज्याला तू कधी विसरू शकत नाही आणि आपण म्हणतो ना की तो आहे म्हणून माझं प्रत्येक कामामध्ये कधी म्हणजे टेन्शन येऊ दे किंवा हॅपनिंग होऊ दे, मी पहिलं त्याला सांगतो, आणि आज जर त्याला तुला thank you म्हणायचं असेल तर का आणि कोणता असा मित्र?
सी, मी जेव्हापासून मुंबईमध्ये शिफ्ट झालो कामासाठी किंवा म- गावाकडनं, तेव्हापासून इथे एक मला असा मित्र मिळाला अ, ज्या मित्राने माझ्याशी कधी कुठल्याच बाबतीत खोटं बोलला नाही किंवा म- लोक जरी तारीफ करत असतील आणि जर त्याला वाटत असेल की हे गाणं नाहीये इतकं छान किंवा हे काम नाहीये इतकं छान, जेन्युन उत्तर मला असं वाटतं.
नाही. म्हणजे जेन्युइन. जेन्युइन.
सो असा एकच मित्र आहे माझ्या आयुष्यात ज्याचं नाव आहे आदिनाथ पातकर. अ, तो स्वतः खूप सुंदर कीबोर्डिस्ट आहे, स्वतः खूप सुंदर म्युझिशियन आहे. आम्ही बरीच कामं एकत्र केली आहेत, म्हणजे मोगरा फुलला सिनेमा असेल किंवा अ, अथांग असेल किंवा आता गडद अंधार नावाचा सिनेमा आला होता तो असेल. आम्ही बरीच कामं एकत्र केली आहेत. पण he is always an honest friend to me. म्हणजे तो मला कुठल्याच बाबतीत कधी मिसलीड नाही करू शकत मला असं वाटतं. आणि म्हणजे एक एक मित्र असतो आपल्या आयुष्यात ज्याच्यावर तुम्ही अ, म्हणजे तुमच्या जीवाचाही अ, तुम्ही काही मागे पुढे बघत नाही. You can trust him with your life. So he is that guy ज्याच्याबरोबर मला असं वाटतं की अ, काहीही जरी झालं, म्हणजे फॅमिली एक एकीकडे, पण मला असं वाटतं की त्याच्या व्यतिरिक्त जी म- माणसं आहेत त्याच्यामध्ये मला तो एक व्यक्ती आहे जो मला आयुष्यात कधी गमवायचा नाहीये. सो thank you Aadya आणि thank you for being with me always. आणि I hope we do lots and lots of work together till the years.
नक्कीच. प्रत्येकाची एक बकेट लिस्ट असते की मला ह्यांच्याबरोबर काम करायचं. आता तुझ्या त्या हळूहळू स्वप्न म्हणू शकते, ड्रीम तुझ्या आता पूर्ण होतात. पण असं कोणती व्यक्ती की ज्याच्याबरोबर तुला काम करायचं किंवा मला त्यांच्याबरोबर लाईव्ह परफॉर्मन्स करायचा आहे?
माझी ही इच्छा नाहीये, माझं हे मॅनिफेस्टेशन आहे की मला आयुष्यात तीन माणसांबरोबर एकदा तरी स्टेज शेअर करायचंय किंवा स्टुडिओ रेकॉर्डिंगमध्ये मला त्यांच्याबरोबर काम करायचंय. पहिलं नाव of course A R Rahman sir, की ए आर रहमान सरांबरोबर मला स्टेजवर कुठलंही काम मिळालं गायला तरीही मला खूप आवडेल, कारण he is a university. दुसरं नाव आहे शंकर एहसान लॉय, ज्यांच्याबरोबर मला खूप मजा येईल काम करायला, कारण अं, मी लहानपणीपासून त्यांची गाणी ऐकून त्यांच्याबरोबर अं, त्यांच्या गाण्यांबरोबर मोठा झालोय, त्यांची गाणी ऐकत ऐकत. आणि अं, प- तिसरं नाव मला असं वाटतं की अनिरुद्ध, अं, जो आता साऊथ इंडियाचा सर्वात बिगेस्ट कंपोजर आहे. सो अनिरुद्ध बरोबर मला काम करायला खूप आवडेल. आणि बकेट लिस्ट खूप मोठी आहे, बकेट लिस्ट खूप मोठी आहे, पण ही तीन प्रायोरिटीची नावं आहेत ज्यांच्याबरोबर मला काम करायला आवडेल.
बकेट खूप मोठी आहे, पण ही तीन हा प्रायोरिटी
अं, Ajay Atul was on the priority on this list, but आता मी त्यांच्याबरोबर काम करतोय, मला त्यांच्याबरोबर अ, थोडासा वेळ घालवण्याची संधी मिळते, त्यामुळे म- मी असं अ, काय म्हणतात त्याला, I always feel grateful about it की त्यांच्याबरोबर मला ॲटलिस्ट स्टेज शेअर करायला मिळाला, कारण त्यांची गाणी गाऊन आम्ही अ, आमची घरं बनवली आहेत.
काम करतोय आणि परदेशात जाऊन ती आपली गाणी गाणार.
सो <laughs> एक्झॅक्टली एक्झॅक्टली कारण लहानपणीपासून महाराष्ट्रातला कुठलाही सिंगर किंवा गायिका, म्हणजे गायक गायिका कोणीही असेल, तर अजय अतुलची गाणी आम्ही स्टेजवर गाऊन आमची घरं चालवली किंवा अजय अतुलची गाणी गाऊन आम्ही लाईव्ह शोज केले. सो त्यांच्याबरोबर त्यांची गाणी, अ, तेही पहिल्या अमेरिकेच्या दौऱ्यात त्यांच्याबरोबर गाणं is life time opportunity आणि कोण मिस करेल. मैत्री जगण्याचं पिंपळ पान, मैत्री जगण्याचं पिंपळ पान, दोस्ती यारीच्या दुनियेची खाण, मैत्री जगण्याचं पिंपळ पान, दोस्ती यारीच्या दुनियेची खाण.